नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत हलवा फ्राय. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया टाईम न घालवता. तर आपण साहित्य बघून घेणार आहोत. तांदळाचं पीठ घेतले, त्यानंतर हळद, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, एक लिंबू घेतलं आहे, मीठ, बारीक रवा आणि एक मध्यम आकाराचा आपण हलवा घेतला आहे. चला तर मग आपण आपल्या आपला जो मच्छी फ्राय आहे ते त्याआधी आपण जो आपला हलवा घेतला आहे तो आपण मस्त असा साफ करून घेणार आहोत. चला तर मग करूया. आपण अक्काच ठेवणार आहोत हा. आता आपण जे त्याच्या पोटामध्ये जी घाण असते ते आपण काढून घेणार आहोत. छान असं स्वच्छ करायचं आहे आपल्याला हे. आता आपण त्यावरती अशा छोट्या छोट्या लाईन मारून घेणार आहोत, जेणेकरून आपण जो मसाला बनवणार आहोत तो त्यामध्ये आपला जो हलवा आहे त्याला छानपैकी असा लागेल. आपला हलवा छान असा धुवून घेतलेला आहे. आता आपण त्याला फर्स्ट आपण त्याला मीठ लावून घेणार आहोत. दोन्ही साईडून छान असं मीठ लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यावरती लिंबू, आंबटपणासाठी आपण त्यावरती लिंबू किंवा कोकमाचं पाणीसुद्धा तुम्ही लावू शकता. छान असं लावून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण त्यावरती थोडी आलं लसूणची पेस्ट लावून घेणार आहोत. आलं लसूणच्या पेस्टमुळे छान असा टेस्ट येते. छान असं लावून घ्या, ऑप्शनल आहे. त्यानंतर आपण त्यावरती लाल तिखट, हळद छान असं लावून घ्यायचं आहे. मस्त असा आपला मसाला लावून झालेला आहे. आपण पाच मिनटं असंच त्याला सोडून देणार आहोत, जेणेकरून जे आपण मसाले लावलेत ते छान असा आपला मसाला आपल्या हलव्याला मस्तपैकी असा लागलेला आहे. आता आपण जो बारीक रवा घेतला होता तो दोन चमचे घेतले. त्यानंतर आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं ते सुद्धा मी त्यामध्ये दोन चमचे घालून घेते. तर ते छान असं मस्त असं मिक्स करायचं आहे आणि जो आपला हलवा आहे तो त्यामध्ये असा मस्त डीप करून घ्यायचा आहे. छान त्याला असं पीठ आणि आपला रवा असं लागेल असं त्याला मस्त असं कवर करून घ्यायचं आहे. रव्यामुळे काय होतं की आपली जी फ्राय आहे ती मस्त अशी कुरकुरीत होते. असं मस्त दोन्ही साईडून लावून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आपला पॅन आता गॅस चालू करून घेते. गॅसवरती पॅन ठेवला आहे फ्रायसाठी. आपला पॅन छान असा गरम झालेला आहे. आता त्यावरती आपण तेल घालून घेणार आहोत. तेल छान गरम झालंय. आता त्यावरती आपण त्यावरती आपण कढीपत्त्याची पानं घालून घेणार आहोत. त्यानंतर आपला जो हलवा आहे तो त्यावरती ठेवून देते. थोडंसं वरून आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे.
आपण आता एक साईड अशी छान मस्त भाजलेली आहे. आता आपण तो पलटून घेणार आहोत. बघू शकता किती छान मस्त असा खरपूस भाजलेला आहे. आता दुसरी साईड सुद्धा आपण अशीच भाजून घ्यायची आहे. आपला हलवा छान असा भाजलेला आहे, मस्त असा खरपूस गोल्डन कलर आलेला आहे. तो आता आपण काढून घेणार आहोत. हलवा फ्राय झालेला आहे, मस्त असा कलर आलाय, गोल्डन कलर, आणि मस्त असा तो भाकरीबरोबर आपल्याला ताव मारून खायचा आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्या पुढची रेसिपी तुम्हाला कोणती बघायला आवडेल ती तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. धन्यवाद.